Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554. Hingoli Lok Sabha निवडणुकीची रणधुमाळी सुरू असून निवडणूक जवळ येत आहे. तसे राजकीय वातावरण तापत चालले असून Hingoli लोकसभेसाठी महाविकास आघाडी, ठाकरे गट, शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांनी Hingoli लोकसभा मतदारसंघात जोरदार प्रचाराला सुरुवात केली आहे. यावेळी माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांच्यासह महाविकास आघाडीतील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते एकजुटीने कामाला लागले असून शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांच्यासह महाविकास आघाडीतील सर्व नेते, पदाधिकारी यांनी नागेश पाटील आष्टीकरांसोबत संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला आहे. त्यामुळे महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर मोठ्या मताधिक्याने विजयी होणार असल्याचे मत माजी आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
मतदान कमी जास्त होते अशातला काही प्रकार नाही. आपल्याला कदाचित माहीत असेल, माझीच आमदारकीची निवडणूक 2004ची, त्यावेळेस जयाप्रदा त्या ठिकाणी आणल्या होत्या आणि जयाप्रदाला पाहायला इतकी Hingoli हे झाली होती, पण सगळ्यात जास्त मतांनी त्यावेळेस मी निवडून आलो. वास्तविक पाहता जयाप्रदा आल्यानंतर विरोधकाचं मतदान वाढायला पाहिजे होतं, पण उलटं कमी झालं. तसं गोविंदा आल्यामुळे त्याचं मतदान कदाचित कमी सुद्धा होईल. आणि लोकांना जेव्हा कळते की बाबा हे हिरो आणतात, याचा अर्थ याच्या पायाखालची हा वाळू कुठेतरी सरकली का काय, म्हणून हे करू का ते करू का ते करू, आणि त्यातला हा प्रकार म्हटलं तो वावगं ठरणार.
विकास आघाडीची जी निवडणूक आहे, Hingoli लोकसभेची निवडणूक ही वन साईड झालेली आहे. ज्यावेळेस त्यांनी उमेदवार बदलला त्यावेळेसच ही निवडणूक वन साईड झालेली आहे. काँग्रेस सारखा पक्ष, राष्ट्रवादी सारखा पक्ष, मोठे ताकदीचे पक्ष आमच्यासोबत आहेत. आणि Hingoli विधानसभेमध्ये आपण बघितलं, भाऊ पाटलासारखं नेतृत्व खंबीरपणे उभं आहे आणि प्रचारामध्ये पण त्यांनी आघाडी इथे घेतलेली आहे. तुम्ही बघितलं असेल ज्या पद्धतीनं लोकांचा प्रतिसाद मिळतो तो खरं पाहिलं तर विजयाच्या दिशेनेच ही वाटचाल आहे, यात काही शंका नाही. आणि विरोधकांना त्यांचे हातपाय त्यांचे ढिले झालेले आहेत किंवा त्यांना माहीत झालं की जनतेचा जो रोष आहे, त्यांनी आतापर्यंत खोटं बोलून आश्वासनं लोकांना दिली होते, ते लोकांना लोकांना कळून चुकलं की हे फक्त आश्वासन खोटे देऊ शकतात, कामं करण्याची कुवत यांच्यामध्ये नाही. बघितलं असेल मागे जो कार्यक्रम इथं MAHARASHTRA शासन आपल्या दारी कार्यक्रम झाला, त्यावेळेस पण त्यांना एक लावणीचा कार्यक्रम तिथे ठेवावा लागला. ही दुर्दैवाची गोष्ट आहे. आणि यानंतर पुन्हा पुन्हा नंतर गोविंदाला इथं आणून काहीतरी रोड शो करण्याचं, लोकं जमवण्याचं काम, यांच्यापाशी लोकच येत नाहीत, लोकं यांचं जर बघितलं की तिकडं तोंड करतात, यांच्यावरून यांना सिद्ध झालं की यांचं काही खरं नाही. आणि खरं पाहिलं तर इथले गोविंदा ही मतदार आहे, इथली जनता आहे आणि तेच शेतकरी आहेत, मजूरदार आहेत आणि हेच गोविंदा यांना यांची हंडी फोडल्याशिवाय राहणार नाहीत.
NTV news Marathi, Hingoli.